ए प्रभू, चल बस, खायला जाऊ काहीतरी.
नाही, नको रे, माझ्याकडे पैसे नाहीयेत.
अरे आहे ना माझ्याकडे पैसे, आत्ताच फादरने 2000 रुपये दिलेत मला.
दिलेत का तू बळच घेतलेत?
अरे दिले काय आणि घेतले काय, एकच गोष्ट आहे ना दोन्ही.
काल मला तुझे वडील भेटले होते मार्केटमध्ये, त्यांनी मला सगळं सांगितलं तुझ्याबद्दल. अरे त्यांना तर लाज वाटत होती रे तुला स्वतःचा मुलगा म्हणून घ्यायची. आणि का नाही वाटावी लाज तुझ्यासारखा मुलगा असल्यावरती?
अरे प्रभू, अरे थांब ना 2 मिनिटं.
कशाला थांबू आता? ज्या वेळेस तुझ्या वडिलांचं मन तुझ्याबद्दल खुश असेल ना, आता त्याच दिवशी मला भेट आणि त्याच दिवशी मला फोन कर.
पप्पा.
अरे माझ्याकडे आता पैसे बिशे काय द्यायला ना भाऊ.
पैसे मागायला नाही आलो पप्पा तुमच्याकडे, सॉरी बोलायला आलो तुम्हाला.
काय झालं? कशासाठी सॉरी म्हणायचं?
प्रभू भेटला होता मला रस्त्यात, त्यांनी सांगितलं तुमच्या दोघांमधलं बोलणं आणि त्यांनी सांगितलं मी किती वाईट मुलगा आहे म्हणून. तर तसं नाहीये पप्पा, मी याच्या पुढे तुम्हाला एकदम चांगला मुलगा बनवून दाखवेन. अजिबात तुम्हाला पैसे मागणार नाही, अजिबात त्रास देणार नाही. पप्पा तुम्ही फक्त बघा, मी चांगल्यात चांगली नोकरी करेन, खूप पैसे कमवेन, तुमचं नाव काढीन, तुम्हाला त्रास देणार नाही, एवढी काळजी नक्की घेईन मी.
मला एवढंच पाहिलं होतं, एका बापाला मुलाकडनं काय अपेक्षा असते?
पप्पा तुमचं मन खूप मोठं आहे हो, तुम्ही खूप चांगले आहेत हो.